panhala तालुक्यातील करंजफेण ते बांदिवडे दरम्यानच्या जोड रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. या कामासाठी 8 दिवसांपूर्वी करंजफेण फाट्याजवळ रस्त्याची खुदाई करण्यात आली आहे. त्यामुळे या परिसरातील ST बस सेवा बंद ठेवावी लागली आहे. परिणामी प्रवासी आणि ग्रामस्थांचे हाल होत आहेत. panhala तालुक्यातील करंजफेण इथं रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी खुदाई करण्यात आली आहे. 8 दिवसांपूर्वी खुदाई केली आहे. करंजफेणकडून घुंगूरकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठा खड्डा तयार झालाय. संबंधित ठेकेदार कंपनीनं हा खड्डा मुजवलेला नाही. परिणामी या मार्गावरून दुचाकी चालवताना कसरत करावी लागतीये. एसटीसह मोठी वाहनं या रस्त्यावरून पुढे जात नाहीत. त्यामुळे करंजफेण, बांदिवडे, घुंगूर, कासारवाडी, घुंगूरवाडीपासून कोतोलीकडे जाणारी ST बंद ठेवण्यात आली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होतीये. बांबवडे बाजारपेठेकडे जाण्यासाठी हा सोयीचा मार्ग आहे. त्यामुळे या मार्गावर वाहतुकीची वर्दळ असते. पण रस्ता खुदाईमुळे वाहतूक ठप्प झाली आहे. विद्यार्थी आणि प्रवाशांना किमान 5 किलोमीटरची पायपीट करावी लागतीये. या रस्त्याची तातडीनं दुरुस्ती करावी आणि खड्डा मुजवावा, अन्यथा कोतोली नांदगाव मार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय.